श्री संत सेना महाराज संस्थान गेवराई यांच्या वतीने गेल्या अठ्ठावीस वर्षापासून सुरू असलेली परंपरा गेवराई ते पंढरपूर सेना महाराज दिंडी सोहळा हा दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीसपासून सुरुवात झाली असून हा सोहळा गडी, बीड, भूम भूम या मार्गे पंढरपूरकडे रवाना झाला आहे. हा सोहळ्यामध्ये किमान शंभर ते वारकरी सहभागी झाले असून या सोहळ्याचे नेतृत्व हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज पंडित व केदार महाराज हे करीत आहेत. या सोहळ्यामध्ये विविध ठिकाणचे वारकरी सहभागी झाले असून त्यांचे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी गावात आल्यानंतर नागरिक मोठ्या उत्साहाने त्यांचे वारकऱ्यांचे स्वागत करीत आहे. हा सोहळा हा दिनांक बावीस सहा पंचवीस ते दिनांक सहा सात पंचवीसपर्यंत चालणार असून या सोहळ्यामध्ये अत्यंत शांततेच्या रीतीने हा सोहळा चालू असून भक्तिमय सोहळा चालू आहे. ह ब प राजेंद्र महाराज पंडित यांच्या नेतृत्वाखाली हा सोहळा असून वाटाणे जय हरी जय हरी माऊली जय हरी जय हरी म्हणीत विठ्ठलाचे नामघोषात हा पंढरपूरकडे रवाना होत आहे. या सोहळ्यामध्ये आमचे प्रतिनिधी विष्णूजी वखरे हे सुद्धा सहभागी झाले असून सर्व बातम्या विष्णूजी वखरे हे आपल्याकडे पोहोचित आहे.